त्याचे सगळे हे चाललंय. संजय राऊत पण पंतप्रधानावर डायरेक्ट बोलतो. मी एक दिवशी माझ्या बाजूला त्याला सीट मिळाली होती लोक राज्यसभेत, मी विचारायचो तेव्हा सांग, तेव्हा हे काय नको, नुकता मी राज्यसभेत गेलो, सगळ्या गोष्टी विचारायचो, मात्र सगळ्या सांगायचा निष्ठावान ना, सगळ्या गोष्टी सांगाय आणि त्या शब्दात सांगायचे शब्द नाही होते. मी म्हणलं संजय काय चाललंय रे? काय नाही हो, बोगस माणसं, काय नाही. म्हणलं अरे बोगस माणसं, मग कसं होणार तुझं? ठीक आहे बघूया. हा माणूस आता जे काय बोलतोय ना, हे बोलायला सांगतो तेवढंच. हा प्रामाणिक आहे पवार साहेबांचा. दिल्लीला मी ज्या ज्या वेळेला राष्ट्रवादीचं पवार साहेबांच्या ऑफिसच्या बाजूने जायचो, हा आतमध्ये बसलेला असायचा, आतमध्ये बस. हा पक्षाशी प्रामाणिक नाही. उद्धवला आज न उद्या फसवतो. ही shivsena संपवली ना, याला कारण संजय राऊतच आहे, संजय राऊत. त्यामुळे यांनी आता तोंड बंद करावं. मोदींबद्दल त्यांनी बोलू नये. मोदी कुठे आहे तुझी काय? अमेरिकेचे अध्यक्ष मोदींचं कौतुक करतात, वाचलं की नाही? ते करतात. इटलीचे अध्यक्ष करतात. अनेक देशाच्या अध्यक्षांनी त्या त्या देशात आमचे पंतप्रधान गेल्यानंतर कौतुकच केलं आहे, प्रशंसा केली आहे. जगात त्यांचं आज भारत कुठे आहे हो उद्धवजी? चौदा साली जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये भारत चौदा क्रमांकावर होता, चौदा साली अकराव्या क्रमांकावर होता, आज पाचव्या क्रमांकावर आहे.